राज्यात पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा पावसाचं आगमन होणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दहा दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा राज्यात पावसाची अनुकूल स्थिती तयार होणार आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाची तीव्रता कमी झाली असून राज्यात सर्व भागात ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहणार अशी माहिती मिळते. मुंबई ठाण्यातही पुढील आठवड्यात हलका पाऊस पडणार अशी माहिती समोर आली आहे. पावसासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट. पुढची बातमी पाहूयात अमरावतीमधून. अमरावती जिल्ह्यातील वरुड शहराला सध्या पावसानं झोडपलाय. वरुड शहरातून वाहणाऱ्या सुडामल नदीला सध्या पूर आलाय. शहराच्या अनेक वस्त्यांमध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहनं सुद्धा बुडाल्याचं पाहायला मिळते. अमरावतीमधून आपण ही सध्या दृश्य पाहू शकतो. रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे याचा फटका वाहनधारकांना बसतोय. दीड महिन्यापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे आता अमरावती जिल्ह्यातील सर्व प्रकल्प हे ओव्हरफ्लो झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे रब्बी हंगामाला पाण्याची पाळी मिळणार, सोबतच पिण्याच्या पाण्याची काळजी सुद्धा मिटली आहे. अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत सरासरीच्या पंच्याण्णव टक्के पाऊस झालाय. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठं अप्पर वर्धा धरण हे ब्याऐंशी टक्क्यांनी भरल्याचं पाहायला मिळत आहे.